नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुर्तीला अस्तर कसे लावायचे. तर हे बघा, नेक्स्ट पार्टमध्ये आपण कटिंग दाखवलं होतं. तर आता ही कुर्तीचं मी कटिंग केलेलं आहे. ही फ्रंट साईड आहे, ह्याला अस्तर कसं लावायचं, फ्रंट आणि बॅक या दोन्ही साईडला अस्तर कसं लावायचं हे आता आज आपण बघणार आहोत. तर हे बघा, मी असं हे अस्तर कट करून घेतलेलं आहे आणि हा मेन भाग आहे आणि हे अस्तर आहे. हे अशा पद्धतीनं मी ह्या पिन्स लावून घेतलेल्या आहेत दोन तीन. आणि शक्यतो तुम्ही कॉटनचा अस्तर वापरा, कारण कॉटनचा अस्तर वापरल्यामुळं तुम्हाला उन्हाळ्यात पण त्रास होणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग पण येतं. आणि हे अशा पद्धतीनं थोडंसं पाव पाव इंच सगळ्या साईडला थोडं थोडं सोडा आणि मग अस्तर जोडायला सुरुवात करा. तर चला आपण आता अस्तर जोडायला सुरुवात करूया. हे बघा, इथून असं वरून शोल्डरपासून सुरुवात करा जोडायला अस्तर. अस्तर जोडताना थोडीशी टीप तीन वर ठेवा. पाव पाव इंच एक्स्ट्राचं कापड सगळ्या साईडला थोडं थोडंसं सोडा आणि असं शिस्तीत शिस्तीत अस्तर जोडून घ्या. हे बघा, हे असं व्यवस्थित असं करून घ्या, कारण अस्तर जोडल्यानंतर गळा तयार करायला जास्त अवघड जात नाही. ही एक साईड जोडून झालेली आहे. हे आता दुसऱ्या साईडला पण अस्तर जोडणार आहोत. इथून खालून सुरुवात करा अस्तर जोडायला. एकदम सेंटरवरून कडेनं असं टीप घ्या. हे बघा, हे असं फ्रंट साईडचा जो भाग आहे ना त्याला हे आपलं अस्तर असं व्यवस्थित असं जोडून झालेलं आहे, कुठेही झोळ आलेला नाहीये. बघू शकता तुम्ही, अगदी प्लेन व्यवस्थित जोडला गेलेला आहे. ही झाली आपली फ्रंट साईड. आता बॅक साईडला अस्तर कसं लावायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. आता ही फ्रंट साईड आपण ठेवून टाकूया.
ही आहे बॅक साईड. तर बघू शकता तुम्ही, त्यालाही मी असंच अस्तर लावून घेतलेलं आहे. सगळीकडे पाव पाव इंच थोडं मी सोडलेलं आहे साईडला. तेही असंच व्यवस्थित लावून घ्या. लावत लावत असं कापड शक्यतो हाताने थोडंसं शिस्तीत शिस्तीत सरकवून घ्या, प्लेन करून घ्या, म्हणजे मध्ये कुठेही प्रकारचा झोळ येणार नाही, परत डबल डबल तुम्हाला काम लागणार नाही. हे बघू शकता, हे व्यवस्थित कसं अस्तर छान मी लावलेलं आहे. कुठंही कशाही प्रकारचं असं झोळ आलेला नाही, अगदी प्लेन व्यवस्थित लावलेला आहे. आणि तुम्ही जे एक्स्ट्राचं कापड राहते ते नंतर तुम्ही कट करून टाका आणि मग तुम्ही गळा तयार करा. हे बघा, हे दोन्ही आपली अस्तर जोडून तयार झालेली आहे. बघा किती व्यवस्थित असं लावल्या गेलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.